परत एकदा शेळीपालन या चॅनलमध्ये आपले स्वागत. हे आमचे शेड आणि हा रेडिओ. रेडिओला गाणे मस्त लागलेले आहेत. FM radio Solapur लावलेला आहे आम्ही. तर हे उन्हावर चार्जिंग वगैरे करायचं. इथे मामा शेळ्यांना, जे छोटे बकरं आहेत त्यांना हे काय मका वगैरे कणसं खायला देत आहेत. मामा, का बांधताय तसं? हा, खाते ते का तसे? तर ही छोटे पाटरांचा कप्पा. सकाळचे 10:30. हा, आले असतील काय?
मग त्याला मी आलो तरी एक नाही.
बाबू बाबू तिकडे.
बाबू पाठी घेऊन गेला.
पाईपलाईन कडे गेला बाबू. आलेत का मामा? बरं बरं, जात. तर सकाळच्या 10:30 वैरणीचा वेळ. वैरण टाकले. सर्व डिटेल व्हिडिओ परत टाकतो, पण बघून घ्या कसे वाटते तुम्हाला शेळीपालन. तर हे शेळ्यांचं आणि इथं वजन काटा, इथं वजन वगैरे केलं जातं. सध्या आम्ही 400 रुपये किलोनी शेळी विकतो. तुम्हालाही पाहिजे असेल तर कमेंट करा ऑर्डर.